भाऊ आणि बहिणीचं नातं हे प्रेम, विश्वास आणि सुरक्षा यांचं प्रतीक असतं. लहानपणापासूनच भाऊ बहिणीमध्ये खेळण्यातून भांडणं, रुसवे फुगवे, प्रेमळ साथ आणि एकमेकांच्या रक्षणाची भावना रुजलेली असते. हे नातं अधिक दृढ करणारा आणि त्यात नवचैतन्य निर्माण करणारा सण म्हणजे रक्षाबंधन. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी केतकी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या ह्या भागात आपण रक्षाबंधन या सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. रक्षाबंधन म्हणजे केवळ राखी बांधण्याचा सण नव्हे, तर बहिणीच्या नात्याची आठवण आणि भावाच्या जबाबदारीची पुनःप्रचिती. हा सण श्रावण पौर्णिमेला साजरा केला जातो. यामागे अनेक पौराणिक आणि ऐतिहासिक आख्यायिका आहेत. एक प्रसिद्ध आख्यायिका महाभारतकालीन आहे. श्रीकृष्णाने शिशुपालाचा वध करताना त्याच्या बोटाला दुखापत झाली, तेव्हा द्रौपदीने आपल्या साडीचा तुकडा फाडून कृष्णाच्या बोटावर बांधला. त्यावेळी कृष्णाने तिला वचन दिलं की या ऋणाची परतफेड योग्य वेळी केली जाईल. आणि खरोखरच दुःशासनाने वस्त्रहरण करताना द्रौपदीला लज्जित करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा श्रीकृष्णाने तिचं रक्षण केलं. हीच भावना म्हणजे रक्षाबंधनाचा गाभा. अशाच आणखी एका आख्यायिकेत देवी लक्ष्मीने राजा बलीला राखी बांधून आपला भाऊ म्हणून रक्षण मागितलं आणि आपला पती विष्णू परत मिळवला. या कथेवरूनही रक्षाबंधन हे केवळ रक्ताचं नव्हे, तर भावनिक बंधांचं नातं असल्याचं लक्षात येतं. हा सण साजरा करताना बहीण भावाच्या हातात राखी बांधते. त्या क्षणी ती त्याचं दीर्घायुष्य, आरोग्य आणि सुखासाठी प्रार्थना करते. भाऊ तिला गिफ्ट देतो आणि तिच्या रक्षणाचं वचन देतो. अनेक कुटुंबांमध्ये पूजेचा कार्यक्रम, गोडधोड पदार्थ आणि कौटुंबिक एकत्रित भोजन यांचं आयोजन केलं जातं. धार्मिक दृष्टिकोनातून हा सण भक्ती, विश्वास आणि दैवी रक्षणाच्या भावनेशी जोडलेला आहे. पारंपरिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या रक्षाबंधन स्त्री पुरुष नात्यांमध्ये समतोल, आदर आणि प्रेम निर्माण करणार आहे. कौटुंबिकदृष्ट्या हा सण विभक्त झालेल्या भावंडांना एकत्र आणतो, प्रेम आणि आपुलकी वाढवतो. सामाजिकदृष्ट्या आज अनेक स्त्रिया सैनिकांना, पोलिसांना, डॉक्टरांना राखी बांधून त्यांचे आभार मानतात. त्यामुळे या सणाने सामाजिक सलोखा आणि कृतज्ञतेची भावना वाढीस लागते. थोडक्यात, रक्षाबंधन हा सण केवळ औपचारिक सण न राहता नात्यांमध्ये प्रेम, आदर, जबाबदारी आणि सुरक्षा यांचं स्मरण करून देणारं एक पवित्र पर्व आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात हे नातं जपणं, त्याला वेळ देणं आणि त्याचं पावित्र्य टिकवणं ही काळाची गरज आहे. रक्षाबंधन आपल्याला हेच शिकवतं, प्रेमाचं नातं जपायचं आणि एकमेकांसाठी सदैव उभं राहायचं.
तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.